नमस्कार सगळ्यांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळची वेळ म्हणजे 4 <clears throat> 4:30 वाजत आलेत. 5ला लाईट जाते म्हणून मोटर चालू केली. आणि चिमण्या किती वराटत तखा त्या झाडावर. आवाज येतोय तुम्हाला? येत असेल आवाज. मोटर चालू केली हो का तिकडं असं. हे ही चाऱ्या दोन भिजवून झाल्या तर, आणि ही तिसरी चारी पण भिजवून झालेली. पाणी जवळपास कडेला गेले. चला आपण बघूया पाणी कडेला गेले का नाही. हे सकाळी खुरपून काढून हे थोडं राहिलं होतं ते काढून कापून ठेवले. वजी तोका हे करून ठेवलं, घरी न्यायचं राहिलं. एक तर नेलं. तिकडं आमचं घर आहे. सूर्य मावळायला लागलेला आहे. काही असं भिजवून काढलंय छान. इकडून पाणी येतंय. आता इकडच्या सरीत मोडून लावते. एवढं कापायचं राहिलं. हे मकवान पण राहिले काढायचं, पण जवळजवळ असलं बापू हे नसलं तर वजे मला आणावं लागतात, म्हणून मी आपलं हे जवळची जवळ केलेलं आहे. आता इकडं दार मोडून पाणी लावते. ह्या दोन वळी मी त्या दिवशी भिजवल्या होत्या आणि हे इकडून राहिलं होतं. आता हे पण पण राहिले. शेवग्याला पण खूप फुलं आलेत आणि ह्या शेवग्याला शेंगा पण आलेल्या आहेत. आता शेवग्याच्या शेंगाची भाजी करायसाठी मी नेणार आहे उद्या. बघा इकडं पण ह्या शेवग्याला खूप फुलं आलेत आणि चिमण्यांचा इकडं खूप कालवा चाललेला आहे. तिकडं आमची वरती वांगी आणि तिकडं घर आहे. अशी आमची एंट्री घराची. इकडून रस्ता डायरेक्ट असा जायचं. इकडे आहेत नारळाची झाडं. चला तर वाफ्याकडे कडेला पाणी गेलंय. आता दार मोडती मी. गेला पार वाढू झालं आणि मार्द काम आवरत आलं. आणि जार गोळा कर, एक भरलेला जार आहे या हिथला पण बघ किती का या, आणि सगळं एका जारमध्ये पाणी कर. जार आमच्या घरी येते गाडी डायरेक्ट. हा तेच किती काय पाणी एका जारमध्ये कर सगळं. बघ किती जार भरल्या आणि मग तेवढंच घे. स्वयंपाकाला सकाळी भरलं होतं विहिरीचं पाणी.
बुजवायला आपाची गाठ घ्यायची होती.
का? घेतली का मग?
घेतली.
मिठी मारली का आपण?
नाही.
नाही ना?
अरे आप्पा म्हणलं तिकडे जामखेड जामखेडला जायचंय.
खाली बसा की. मग बाकीचं सांगू मग परत. हा, महत्वाचं बोला.
काय बोलू आता?
नाही म्हणजे सुटर बिटर घालून कसं एकदम चकाचक दिसणारच बापू पण.
आज मी दिसायला का मी काळा आधीच.
तर मग मागच्या कॅमेऱ्यात दाखवते.
मला येडच म्हणणार समजीर.
का म्हणून?
काय माहिती ताईच म्हणती
आम्ही स्वयंपाक चालला होता आमचा, तवर बापू आलं आणि लगेच कालवा करायला लागलं.
नाही भुका लागल्या तो दुपारा जेवलो नाही म्हणून ओ म्या म्हण दिल तो गुजबायला ते आलोय आताच.
आता गार लागलं का गाडी येताना? अगं आत बाहेर नको करू.
लागलं तरी नाही.
लागतंय गार, पदशीर चाललंय, काय नाही अडचण. हा.
कशाच?
कशाच आपलं हेच रानातलं काम धंद्याचं.
हा.
हो हाय आता तुम्हाला नाही काम ते तुम्ही हाय झोपता उन्हाचं पांघरून रगा पण मामा
नाही बाया आमचं बा
तुम्ही बघत जा काय करते ती.
मला येते. आता काय बघती?
असं बोलतात, असं बोलतात बापू.
हा? काय बोललो?
नाही नाही, तुम्ही बघत जा.
काय नाही बघत, काय बघती? असं तुला बघितलं नाही होय का काय तर?
नाही घरी बसून मला काय करते त्या बाया झोपल्या.
नाही नाही खरं बघा तुम्ही लग्नात.
हा म्हणजे मी इथं बघत बसल्यावर तुम्ही बसून द्यायचा होय? नाही देताल बसून.
होय बापू खरं सांगा, लग्न जमा घालताना बघायला होतं का आत्याला?
हा नव्हतं नव्हतं नव्हतं.
नव्हतं. मग मग कसं कसं हो मग?
ते पहिलं आई बापावर विश्वास होता.
हा
अयो
आता काय अयो आत्याने तर काय मी काय आत्या म्हणते चुलीत पाणी.
मीच भिजली. घेतला ग ती टोपणात.
साखर खा बापू आधी.
हिला जी तरा बघितलं होतं का? मान नका विचारू.
आत्या नाही काय सांगत, तुम्हीच सांगता कसं
आणि तिला नव्हतं लय कळत चांगलं वांगाळ काय.
कसं तुम्ही माहित आमच्या घरात जास्तच बोलता म्हणून मग तुमच्या आपलं म्हणलं चला.
अरे घरातच नाही, मी चौकडच बोलतो आता.
नाही कसं तुम्ही वाईट असं पुढचं वाईट
आणि काल कोथमिरीच्या पेंड्या इकल्या दारा दोन दारा दोन दारा दोन कना कना. हा
ती विकून दे नाही तर मग विकणार नाही.
कसं ऐकल्या
दारा दोन.
हो ना.
आता उद्या मंगळवार, उद्या उपटणार आहे आणि लाकडीत जाणार आणि 50च उपटायची, जास्त नाही.
हा हो ना, लाकडीत जायचं की. आणि जास्त ऐकल्यावर काय करायचं मग?
नाही जास्त ही तपली ती 200 काही कना 50.
तुम्ही पानासच ना फक्त? बर मोजून वेळ उपटा.
आणि माझी मी काढ, कोणाला काय म्हणायचं नाही काय नाही होय.
काढणार.
मग काय तर
काका मामा काकी मावशी ही समजा पुरी सुरी नो कुणी असतील तेवढी.
सगळी
तेवढी.
माणसं म्हणते मला अवघड काय सांगू आमच्या बापूचं इथं हसायला, त्याच्यामुळं मला धार काढायला जायचं, पण म्हणलं चला प्रवचन ऐकू एकदा.
हा हो नाही नाही असू द्या कारदार आणि टाका बापूसाठी आपले एखादी लाईक बीक
आणि
हे बसा की आता तिथं.
मारा.
सांगून जाते कुठं चाललोय ते.
आता झोपायला
होय?
आत्याला सांगून जात नाही.
जाताना गाड्या इचरत बी जाऊ नका, मोडा होतो.
तुला काय लग्न जमवायचं काय?
लग्नाचं नाही काही काम असते तसलं इचरत जाऊ नाही कोण्या.
मग
मी विचारतो का कोणाला? हा हा नाना सायकराचा फोन कर की त्याला.
आम्ही सांगतो, तुम्ही सांगायचं असतं नाही करायचं.
असू द्या, असा छान दिवस मावळलाय. छान आमच्या आत्याच्या बापूच्या गप्पा झाल्यात.
तुला मी मागच्या 15 दिवसात.
आता आमचे हे कशी
कवा म्हणलाय?
अरे तू तशी.
चौघ जण आमचे बसल्यात पोरं अशी मस्तपैकी. एक कुठं गेलं? नाही एक आहे की तो का तिकडं बसलंय, एक इथं चार चार. बाळा गाडी काढ चार्जिंगची, आता थोडा वेळ लाईट कमी जास्त होती या. चल चल लवकर, मला धार काढायला जायचंय. जारवाले आलते येऊन गेले. आणि असं छान वातावरण झाले. आज अश्विनीने पण तिकडे लाईट लावली. बाय सगळ्यांना, शुभरात्री.